या शुभारंभ सोहळ्याकडे जात असताना चिपळूण बाजारपेठेतील एक प्रतिष्ठित व्यापारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे असणारे पदाधिकारी, त्याचबरोबर चिपळूण नगरपालिकेचे माजी नगरसेवक, एक चेरिंग पर्सनॅलिटी म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते सन्माननीय सुरेश राऊत यांच्या शुभहस्ते आपण या महोत्सवाचं श्रीफळ आपण वाढवत आहोत. एक चिंतवण व्यक्तिमत्व म्हणून सुरेश राऊत यांच्याकडे आपण पाहतो. त्यानंतर आपण या महोत्सवाच्या निमित्तानं स्मिताताई चव्हाण मॅडम, रुपालीताई, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे असणारे सर्व ज्या पदाधिकारी, रेश्माताई, प्रियाताई भुवड, त्याचबरोबर राधाताई शिंदे, रोहित खेडेकर, रुपालीताई कदम या सर्वांच्या साक्षीने आपण या ठिकाणी या महोत्सवाचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. सर्वांचं आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
इथं इथं पहिला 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 रमेश भाई, रमेश भाई, पटकन पटकन.
हा महोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. तालुका प्रमुख विनोदजी झगडे, याकूबभाई शहा, अरुण शेठ भोजने यांना विनंती करूया. आपण आराध्य फॅन्सी इमिटेशन ज्वेलरी यांच्या या स्टॉलचा आपण या ठिकाणी शुभारंभ करूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्मान्य तालुका प्रमुख आदरणीय विनोदजी झगडे सर, विनोदजी झगडे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी गरुड शेठ महिला प्रभाग संघ खर्डी यांच्या स्टॉलचा आपण या ठिकाणी शुभारंभ करूया. आदरणीय सन्माननीय विनोदजी झगडे सर. सन्माननीय शिरीष डाक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय लियाकतभाई शहा यांना विनंती करूया. आदर्श स्वयंसहायता बचत गटाच्या तळवडेच्या स्टॉलचा आपण या ठिकाणी शुभारंभ करूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सन्माननीय तालुकाध्यक्ष आणि चिपळूण नगरीचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय लियाकतभाई शाह.
सन्मान्य मुरादभाई अंड्रेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्मान्य तालुका अध्यक्ष, आपणास विनंती आहे. मुरादभाई अंड्रेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्मान्य तालुका अध्यक्ष, आपणास विनंती आहे. आपण सन्मान्य श्रीजी काटकर साहेब. यानंतर सन्मान्य रतन शेठ पवार, आपण पुढच्या स्टॉलच्या शुभारंभ सोहळ्यात आपण येऊया. शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सन्मान्य रतनजी पवार साहेब.
मॅडम.
रोटरी क्लबचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर लायन्स क्लबचे सन्मान्य अध्यक्ष जगदीशजी वाघुर्मे आणि त्यांच्या असणारे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्मान्य रतनजी पवार साहेब, माजी उपनगराध्यक्ष आणि विद्यमान शहर प्रमुख यांच्या शुभहस्ते आपण या स्टॉलचा असणारा शुभारंभ या ठिकाणी करत आहोत.
तिकडे गेला पहिला.
बचत गटाचा शुभारंभ आपण या ठिकाणी करत आहोत. यानंतर आपण विनंती करूया रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माजी शिक्षण सभापती ऐश्वर्याताई घोसाळकर, आपण आपल्या शुभहस्ते पुढील स्टॉलच्या उद्घाटन सोहळ्याकडे आपण जाऊया. माजी शिक्षण सभापती, रत्नागिरी जिल्हा परिषद सभापती. मी चिपळूण नगरपालिकेच्या माजी उपनगराध्यक्षा आणि चिपळूण अर्बन बँकेच्या माजी संचालिका गौरीताई नळेकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी श्रीफळ वाढूया. गौरीताई नळेकर. मध्यवर्ती बँकेच्या एका अधिकाऱ्याने पदार्पण केलं आणि चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेची असणारी स्थापना झाली आणि 25 वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 पेक्षा जास्त शाखांचा असणारं जाळं ज्या व्यक्तिमत्वानं विणलं, ते सन्मान्य चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष आदरणीय सुभाषराव चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत साहेबांसाठी. आज संपूर्ण महाराष्ट्रात बघितलं तर जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त सभासद आणि 2000 कोटीचा असणारा व्यवसाय हा चिपळूण नागरीच्या माध्यमातून केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 350चा असणारा स्टाफ आणि 1000 पेक्षा जास्त एजंट्स या चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे आहेत. साहेब, सहकारात कार्यरत असताना आपण दुग्ध संकलन आणि या क्षेत्रामध्ये श्वेतक्रांतीमध्ये काहीतरी केलं पाहिजे, साहेबांचं असणारं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाची असणारी पूर्तता 2 वर्षापूर्वी आदरणीय साहेबांच्या प्रेरणेनं आणि सन्माननीय प्रशांत यादव साहेब आणि स्वप्नाताई यांच्या रूपानं करण्यात आली. आणि 2 वर्षापूर्वी आपण पाहिलं की वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स या संस्थेची असणारी स्थापना झाली आणि करत असताना मंडणगडपासून ते राजापूरपर्यंत जवळपास कोकणातल्या 9,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना जोडलं गेलं. सुरुवातीची आताची क्षमता ही 35 ते 40 हजार लिटर्सची आहे आणि भविष्यातला असणारा आपला संकल्प आहे तो 1 लाख लिटर्स पर्यंत जाण्याचा. हे करत असताना जवळपास 198चा आपला स्टाफ आहे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्सचा. 90पेक्षा जास्त महिलांना मॅडमनी आणि सन्माननीय प्रशांत यादव साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी संधी मिळाली आहे. दरम्यान चिपळूण पोलीस स्टेशनचे सन्माननीय डीवायएसपी आदरणीय राजमाने साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. Welcome, मनपूर्वक स्वागत आपलं सन्माननीय राजमाने साहेब. जवळपास 3,50,000 लोकांची उपस्थिती असणारा 6 महिन्यापूर्वीचा असणारा कृषी महोत्सव आपण सर्वजण जाणता आणि या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून तब्बल 120 पेक्षा असणारे जास्त स्टॉल्स जे महिला बचत गटांसाठी होते आणि ते देण्याचं असणारं धाडस आमच्या स्वप्ना यादव मॅडम यांच्या प्रेरणेनं, त्याचबरोबर सन्माननीय प्रशांत यादव यांच्या रूपाने आपण पाहिलं होतं. संपूर्ण महिला आपल्या बचत गटाच्या माध्यमातून आपल्या व्यवसायामध्ये त्यांनी उभारी घ्यावी या उद्देशानं मोफत स्टॉल्स मॅडमच्या माध्यमातून मिळाले होते, सरांच्या माध्यमातून मिळाले होते. तर आदरणीय प्रशांत यादव साहेब आणि स्वप्ना यादव मॅडम यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अनेक प्रकारचे असणारे उपक्रम आपण वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टच्या माध्यमातून घेत असतो. नुकतीच एक रीलची स्पर्धा देखील आपण घेतली होती. असं वैविध्य उपक्रम आणि त्यातलाच एक भाग म्हणून महिला समृद्धी महोत्सव या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित मान्यवरांच्या स्वागताकडे आपण जाऊया. मी विनंती करेन आदरणीय प्रशांत यादव साहेब, या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख सन्माननीय चव्हाण साहेब यांचं सर्वप्रथम आपण या ठिकाणी स्वागत करूया.
शकील भाई.
आदरणीय यादव साहेब यांच्या शुभहस्ते सन्मान्य सुभाषराव चव्हाण साहेब यांच्या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. यानंतर आपण साहेबांना विनंती करूया, चिपळूण संगमेश्वरचे माजी आमदार, आपल्या सर्वांचे असणारे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय रमेशभाई कदम यांच्या ठिकाणी आपण स्वागत करूया. आदरणीय सन्माननीय रमेशभाई कदम सन्मानित करतायत आदरणीय प्रशांत यादव साहेब. या सोहळ्याच्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय तालुका प्रमुख, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती आदरणीय विनोदजी झगडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण स्वागत या ठिकाणी आपण करूया.
पोलीस प्रशासनातले कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते सन्माननीय डीवायएसपी आदरणीय राजमाने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील स्वागत आपण या सोहळ्याच्या निमित्तानं करत आहोत. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे सन्मान्य संचालक आदरणीय महेशजी घेतले साहेब यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभहस्ते माननीय राजमाने साहेब यांचा आपण या ठिकाणी यथोचित गौरव करूया. सन्माननीय महेशजी घेतले, संचालक, वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स. त्यानंतर आपण विनंती करूया पुन्हा एकदा महेशजी घेतले, आपण मुरादभाई आडरेकर, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करूया. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सन्मान्य तालुका अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष लियाकतभाई शहा यांना देखील या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. बलशाली युवा हृदय मंच सन्मान्य अध्यक्ष, चिपळूण नगरपालिकेचे माजी नगरसेवक, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी आदरणीय शिरीषजी काटकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रशांत यादव साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते आदरणीय भाऊंचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. सन्मान्य शिरीषजी काटकर साहेब. नंतर व्यासपीठावरती असणाऱ्या सर्व मान्यवर अतिथीगणांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. आपण विनंती करूया स्वप्नाताई, आपण आपल्या शुभहस्ते चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका स्मिताताई चव्हाण मॅडम यांच्या ठिकाणी आपण स्वागत करावं. या ठिकाणी आमच्या माजी नगरसेविका सीमाताई रानडे उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत केलं जात आहे. सफाताई गोटे, माजी नगरसेविका, त्याचबरोबर अर्बन बँकेच्या संचालिका, माजी उपनगराध्यक्षा गौरीताई रळेकर, सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती रुपालीताई कदम मॅडम, विधी आणि न्याय विभागातील महत्वाचं नाव डॉक्टर ॲडव्होकेट नैना उदय पवार मॅडम. यानंतर महेशजी घेतले आपणास विनंती आहे, माजी नगरसेवक सन्माननीय शौकाबे कादरी यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. माजी नगरसेवक आदरणीय अरुण शेठ भोजने.
यानंतर माजी नगरसेवक, ज्यांच्या शुभास्ते आपण या महोत्सवाचा शुभारंभ केला, ते सन्मान्य सुरेश शेठ राऊत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रांतिकचे सदस्य आदरणीय इब्राहिमभाई दलवाई, welcome, मनपूर्वक स्वागत आपलं, आदरणीय सन्मान्य इब्राहिमभाई दलवाई. या ठिकाणी त्यांच्या समवेत उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत.